नमस्कार, सुप्रभात.
कुठल्याही गोष्टीचा कधीच अहंकार करू नये. अन्नात मिसळलेला छोटासा खडादेखील तोंडातला घास बाहेर काढायला भाग पाडतो. सोने, हिरे यांचे अलंकार अंगावर घातले म्हणजे माणूस मौल्यवान होतो असे नाही. सोन्याची शुद्धता आणि हिऱ्याची तेजस्विता माणसाच्या विचारात असणं हीच खरी मौलिकता होय. पावसाचे थेंब जरी छोटेसे असले तरी त्यांचे सतत पडत राहणेही एका मोठ्या नदीला जन्म देऊ शकते. त्याचप्रमाणे रोज आचरणात आणलेले छोटे छोटे विचार जीवनात मोठे परिवर्तन घडवू शकतात. पाणी आणि मन दोन्ही जर गढूळ असतील तर दोन्ही आयुष्य शं संपवू शकतात. दोन्ही जर उथळ असतील तर धोक्याच्या पातळीकडेच ओढतात. दोन्ही स्वच्छ असतील तर जातील तिथं नंदनवनच फुलवतात. जीवनात येणारे सुखदुःखाचे, अपयशाचे क्षण आयुष्यात अनुभव नावाच्या शिदोरीला मोठं करीत असतात. चांगल्या लोकांच्या वाट्याला नेहमीच सगळं सर्वोत्तम येतं असं नाही, पण जे वाट्याला येतं त्यातलं सर्वोत्तम शोधून ते आयुष्य साजरं करतात. यालाच सुखी-संपन्न आयुष्य म्हणतात. नजरेसमोर पराभवाची चिन्हं दिसत असतानाही जो मैदान न सोडता लढण्याची जिगर ठेवतो त्यालाच खरा धाडसी म्हणायचे. विश्वास हा काचेसारखा असतो. एकदा त्याला तडा गेला तर दुसऱ्यांदा त्याला सांधायचा प्रयत्न केला तरी पहिल्यासारखा तो एकजीव होत नाही एवढं खरं. धन्यवाद.